नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती भोकर, जिल्हा नांदेड या ठिकाणी अठरा क्विंटल अवकालेले जास्तीचा दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे बारा रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी नऊ क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे एकोणसाठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम, जिल्हा लातूर या ठिकाणी दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी सतराशे पंधरा क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जाते लाल तूर.